नमस्कार. येत्या 17 तारखेपासून ते 2 तारखेपर्यंत महसूल डिपार्टमेंट हा एक मोहीम राबवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा आपण साजरा करणार आहे. हा पंधरवाडा दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत आपण साजरा करणार आहे आणि याच्यामध्ये 3 कंपोनंट केलेला आहे. पहिला कंपोनंट हा ज्या गावामध्ये पानंद रस्ते जे आहे, आपले शेत रस्ते, पानंद रस्ते, शिवपानंद रस्ते यांना नाम यांचं नंबरिंग करणे, त्याच्यातलं अतिक्रमण काढणे, त्याला मजबूतीकरण करणे, त्याच्याकडे दुतर्फा झाड लागवड करणे, ह्या मोहीम याच्यामध्ये पहिल्या 5 दिवसात आपल्याला घ्यायचं आहे. दुसरं जो याचा कंपोनंट आहे जो नेक्स्ट 5 दिवसामध्ये आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला घरकुलांवर फोकस करायचा आहे की ज्या नागरिकांकडे जागा नाही आहे किंवा जे अतिक्रमण करून राहतात, त्यामुळे ज्यांना घरकुल सँक्शन होत नाही, अशा सगळ्या पट्टेधारकांना आपल्याला पट्टे वाटप करण्याची मोहीम आपल्याला सुरू करायची आहे. आणि तिसऱ्या फेजमध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी त्यांनी त्यांच्या टीमला सोबत घेऊन 2 ते 3 नवीन उपक्रम त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचा आहे. तर ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये आपण नागपूर जिल्ह्यामध्ये आपण जवळपास लोक अदालत आपण घेणार आहे, जेणेकरून गावातले विषय गावातच सुटेल आणि जे आमचे महसुली प्रकरणं आहेत ते तडजोडीने आपल्याला रिझॉल्व्ह करण्याचा आपण एक हे घेणार आहे. दुसरं, कॅम्प बेसिसवर सॅच्युरेशन मोडवर आपल्याला शाळेशाळेमध्ये कॅम्प घेऊन सर्टिफिकेट वाटप आपल्याला करायचं आहे. आणि तिसरं, जवळपास जे DBTच्या योजना आहेत त्या सॅच्युरेशन मोडवर गावात जाऊन आपल्याला त्यांचं eKYC आणि ते.